येता तुझ्या कुशीत निसर्गा बेहद्द जगावेसे वाटले. उमलत्या नाजूक कळ्यांना पाहून हसावेसे वाटले. तलम ओली माया मातीची पात्यांशी बोलावेसे वाटले. हिरवा वारा हिरवे पक्षी जंगल व्हावेसे वाटले, जंगल व्हावेसे वाटले.
तर नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळे आपण शाळेतली मुलं घेऊन चाललेलो आहोत वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी. तर शासनामार्फत राबवला जाणारा शिक्षण सप्ताह म्हणून एक उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाअंतर्गत आजचा जो सहावा दिवस आहे, सहावा दिवस आहे इको क्लबचा वृक्षारोपण कार्यक्रमाचा. सो इथल्या जवळपासच्या परिसरामध्ये आपण वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी चाललेलो आहोत आणि सगळी मुलं आपली वृक्षारोपण करणार आहेत. सो आजचा एकंदरीत व्हिडिओ मुलांसोबत वृक्षारोपणाचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर मंदिर परिसर, अर्थात आपलं फेवरेट गोपाळकृष्ण मंदिर. सो हा जर मित्रांनो व्हिडिओ आपणास आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबा. अरे ते दमलीस? तर फायनली आपण स्पॉटला पोहोचलेले सगळ्या मुलांना घेऊन पाऊण तासामध्ये. आणि आता
आगरे आयुश्री, बडेकर राधा, भागवत वेदश्री, गडशी संस्कृती, घाग संचिता, जाधव जान्हवी, जाधव संजना, जंगम सिद्धी, कदम आराध्या, कदम रेणुका, खोत दुर्वा, कोपरे मीरा.
सर घेतात हजेरी. आहेत ते सगळे निसरडे झालेले जातात, त्याच्यावर शेवाळ पकडलेले आहे. त्याच्यामुळं शक्यतो चालताना स्वतःचे जीव सांभाळून चालायचं, पाय घसरून पडणार नाही याची काळजी आपण घ्यायची.
धावायचं अजिबात नाही हा, धावलात की पडलात म्हणून समजा.
हां ठीक आहे. इथल्या झालं. आता वृक्षारोपण करत असताना आजूबाजूला गवत वाढलेलं आहे सगळं, तेव्हा तिथे खड्डे मारून दिले जातील तुम्हाला. प्लस इथे वृक्षारोपण करत असताना आजूबाजूचा जो सगळा एरिया आहे तो फक्त न्याहाळून घ्या.
ए ऐका, आता तुमच्याकडचं पाणी प्यायला हरकत नाही. बिस्किट पण देतो.
ए बस ना, बस.
हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. बालकवींच्या या निसर्गाच्या प्रेमाबद्दल ओढ निर्माण करणाऱ्या कवितेच्या ओळी. या ओळी म्हटल्यानंतर मन आपसुकच निसर्गाकडे वळायला लागतं आणि निसर्गाकडे वळाल्यानंतर प्रथमतः मनामध्ये निसर्गाच्या संवर्धनाचा विचार हा येऊनच जातो.
आपण आता 12 वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू करणार आहोत, पण तत्पूर्वी ज्यांच्या माध्यमातून आपणास वृक्ष लागवडीसाठी रोपं भेटलेली आहेत असे साने गुरुजी विकास मंडळाचे पदाधिकारी इथं आलेले आहेत.
साने गुरुजी, साने गुरुजी विचार मंच.
हां, साने गुरुजी विचार मंचाचे पदाधिकारी आलेले आहेत. मग त्याच्यामध्ये आपले माजी संचालक मानकर साहेब आहेत, त्याचबरोबर परवडी साहेब आहेत आणि जाधव साहेब आहेत. त्यांचं प्रथमतः आपल्या प्रशालेच्या वतीनं आणि इथल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपण टाळ्या वाजवून छानपैकी हार्दिक स्वागत करूया.
हे काय माहिती आहे? वृक्षारोपण का करतो आपण?
आपल्याला ऑक्सिजन घेण्यासाठी.
आणि आणखी?
आपल्याला त्याच्यापासून अन्नधान्य मिळतात.
अच्छा. आणि दुसरं, निसर्गाच्या जवळ जायला मिळतं. वृक्ष लागवड का करतो आपण? तर निसर्गाच्या सान्निध्यात राहिल्यानं माणसाला एक आनंद मिळतो आणि पर्यावरणाशी आपण जोडलं जातो.
हा वृक्षारोपण आहे. तर वृक्षारोपण आपण जे करणार आहोत तर ते कशासाठी करणार आहोत? सरांनी विचारलं तुम्हाला की वृक्षारोपण का, तर एक दोन मंडळींनी सांगितलं. पण वृक्षारोपण किंवा झाडं लावा आपण म्हणतोय ना, झाडं लावा झाडं जगवा असं एक घोषणा पण सामाजिक वनीकरणानं दिलेली आहे. तर ते नेमकं काय, कशासाठी आपण झाडं लावायची आहेत?
मुलांना आम्ही दर महिन्याला तिथं शिबिर ते अभ्यास वर्ग आम्ही घेणार दर शनिवारी किंवा पहिल्या शनिवारी.
त्यामुळे आणि आता त्यांचं
हा.
आणि एवढ्या मोठ्या
याचा फोटो घ्या, व्हायरल करा मोठा, का माहिती आहे तोंडारा माणूस झाडं लावतो.
नाही, याच्यात भाऊ नाहीये पाणी. नाही.
अलाउद्दीन सुद्धा आणि फॉरेस्टला सांगतो, फॉरेस्टच्या साहेबाला सांगतो बा यांना
ए भिजतोस का?
तुम्ही दादा इकडे बघा.
तर आता आपलं औपचारिक उद्घाटन झाल्यानंतर आपण आता प्रत्यक्ष वृक्षारोपणाला सुरुवात करतोय. ह्या एरियामध्ये आपली मुलं सगळी येत आहेत हळूहळू.
वा, हे काय रे? हा टेंकल हा चालला होता. मला बघायचं फक्त. सोडले बघ. काय ते बघू दे ना.
मी आहे शेतकरी, व्हायचं काय त्यात? इकडे या. ए चला, ए मुलींनी एक एक घ्या आणि त्याचे झाडं मारत घ्या. फक्त काढताना पिशवी कशी काढायची दाखवते या जरा. इकडं असं पकड. हे बघा, हे असं फाडलं ना, पिशवी सगळी काढायची हा, माती कुस्करायची नाही आणि तसंच झाड लावायचं फक्त. ओके, दोघीत एक झाड, एक खड्डा घ्या दोघीत. धरा प्रथमेश, सगळे लावताना जिंकले बोलव. ए फावड्याला येतो इकडं. हा समोर लावूया ना. सर एक ठेव मारा मोठ्यान होईल बघा. प्रत्येकीनं आपलं झाड बघा कुठं लावलंय ते आणि व्यवस्थित लावा अगदी. खणायचं थांबा, खणायचं देतो आम्ही, देतो खणून. हा काढा पिशवी, बाजून फाडा, अशी ओढून काढू नका.
पकड, हातात पकड. ए ना कुदळ ना, ए कुदळ द्या. ए बारक्या फावड्यावाला इकडे माझ्यासोबत.
हे बारक्या यांची यांची व्हिडिओ करतात, झाडा घेऊन उभे आहेत. झाडावाले उभे.
छत्री अशी उघड आणि मग पुस. काय वेन करतो?
तू रुमाल नाही आणला बाळ? आणलंय पण घाण झालं तर मला ओरडून खाऊन टाकतील. कशाला? आईला माहिती नाही का कोण?
कोण खाणार आहे? आई की बाबा?
आई.
आई.
आई ओरडते.
आई खाते म्हणतो.
ड्रोनवाली. अरे गोल गोल फिरवतोय.
तर जवळपास आणलेल्या झाडांपैकी निम्म्याहून झाडं आपण लावलेली आहेत आता. आणि थोडंसं आपल्याला जे फोटो अपलोड करायचे आहेत ना, फोटो अपलोडसाठी आता आपण मुलांना उभं करून घेतोय. हे कसलं झाड आहे माहिती आहे काय? लिंबाचं झाड आहे ते. हे कसलं आहे? हा पिंपळ.
जवळ बांधावर नव्हे, खाली.
ए हे झाड कसलं आहे? चिंचेचं. ओके बरोबर. शौर्य हे झाड कसलं आहे?
हे पण
पानांवरून सांग कसलं झाड आहे?
ए या इकडे या.
चिंचाचा.
चिंचेचं, बरोबर. ए हे झाड तुम्ही कुठचं लावलायत माहितीये काय?
सर आम्ही तिकडे लावलंय.
तिकडं हे कुठचं आहे झाड?
माहित ना तेच आम्ही त्यातलंच लावलंय तिकडे.
त्याला करंज म्हटले जाते. कुठचं? करंज. ओके.
सर हे झाड
हा ह्याला करंजीचं झाड म्हटलं. औषधी उपयोग असतात त्याचे.
करंजी.
ए प्रत्येकानं लावलेल्या झाडांजवळ उभे राहा.
आता उभ्या राहा इथे, इथे मागे उभ्या राहा.
खरंच तू हे झाड लावलं जा तिकडे जा.
फराज ये इकडे, फराज. ते नाही काय करत, इथे उभा राहा.
नाही खाणार.
तेरडा लावला कोणी? जान्हवीने तेरडा लावलाय बघा, एवढा मोठा खड्डा केला. ए उभे राहा तिथे,
परी कुठचं झाड लावलेस तू? त्याला करंजीचं झाड म्हटलं जातं. कुठचं?
करंजी.
करंज. करंजी नव्हे, करंजी दिवाळीतली. तुम्ही कुठचं झाड लावलाय? चिंचेचं.
मी झाडच नाही लावलं. Bye bye.
तू खड्डे खाणलास फक्त ना?
नाही.
हे कुठचं आहे? हे तेरड्याचं झाड आहे. इथं नका उभे राहा, या इकडे इकडे. हे तेरड्याची झाडं भरपूर आहेत बघा इकडे. हे कुठचं झाड आहे?
त्या झाडाजवळ उभे राहा.
जांभूळ. कुठचं? जांभूळ. हे कुठचं झाड आहे?
जा, ते पण राहून दे.
हे जांभळीणीचं झाड आहे. हा या इकडे, अर्ध्या मुली इकडे. हे कुठचं झाड आहे? पानांवरून सांगा बघू, ओळखता का? कुठचं?
चिंचेच आहे.
चिंचेचं. करेक्ट. मुलं हुशार आहेत आपली.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या निसर्गाबद्दलची महती सांगणाऱ्या सुमारे 400 वर्षापूर्वीच्या या ओळी, आणि या ओळी निसर्ग आणि मानवाचं नातं बरंच काही सांगून जातात.
चला तर आपलं वृक्षारोपणाचा कार्यक्रम झालाय आता. आता सगळी मुलं मस्तपैकी फ्रेश होतील. ए थांबा, ए वरतीच चला सगळे, नदीकडे जायचं नाही कोणी.
किरण, तुझी छत्री बघ कुठं आहे? कुठं आहे? ह्याच्या हातात.
मागे तोंड माग. हा आवाज मारी. हा तर आता वृक्षारोपण झाल्यानंतर आपली मुलं बऱ्यापैकी दमलेले आहेत आणि आपण त्यांची केलेली जेवणाची सोय.
चला लवकर या.
दमलात काय रे?
नाही.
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 तर आता जेवणासाठी आपण बसतोय. सगळं जेवण आपलं आलेलं इकडे बघा, भात डाळ आणि भाजी.
इकडे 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 इकडे. ए ये इकडे. मागे सरक, मागे सरक.
पोटभर खायचं. ए आराध्या चला.
तिच्या समोर बस, तिच्या समोर बसा की नाही.
ओके ओके, तू काय आणलेस खायला?
ए इथे तिच्या समोर बस.
ठीक आहे, मग इकडे. ए आराध्या इकडे चालू आहे, तिकडे जा, तिथं.
हाय.
डबा आणला तर त्याची वीस मिळाली.
पाय खराब. मला
आराध्या मधलं बटन दाब, बंद कर थोडा वेळ.
कोणत्या मधलं?
दाबलंस?
हम्म.
हेडलाईट पेटलं का तिथे?
हो.
चालू कर.
आणली? हा ठेव तिथे, काय त्यावर ठेव. भाजी वाडा या, भाजी वाडा.
नाही, भाजी वाढायला साधन नाहीये.
मी भात आणतो.
सर, सर चालू आहे ना?
भात कशाला वाढताय?
चालू आहे, चालू आहे.
होय सर, आज तुम्ही सेम खेडेगावावरची कामं करतात तशी वाटतंय.
मी खेडेगावातलाच आहे.
नाही वाटतंय. ते तू पण ना.
नाही नाही, दमलायत तुम्ही.
हा.
ए जरा सरका ना तिकडे. थांब थांब, तू नको, तू नको, बाकी तू थांब तिथेच. तू सर पेंटर कर, तू सर, हे सर.
श्लोकला सुरुवात करा. सुरुवात. आत्ता आलेत आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक पाटोळे सर आणि या उपक्रमाचे प्रमुख मारुळकर सर. त्यांच्या हस्ते आपण वृक्षारोपण करतोय. आत्ताचा आपला गोपाळकृष्ण मंदिरातील वृक्षारोपणाचा कार्यक्रम आटपून आता मुलं सगळी एकत्रित व्हायला सुरुवात झालेली आहे. कसं वाटलं रे आज? हा, थंड थंड. <laughs> तुम्हाला थंड जेवण गरम गरम खाऊन थंड वाटलं? कसं वाटलं असं? मस्त. परत यायचं? तर फायनली आपली मुलं सगळी आता परतीच्या प्रवासाला निघाले. 3:15 झालेले आहेत. हे कसं वाटलं एकानं सांगा. संजना?
खूप छान वाटलं, कारण का झाडे वगैरे लावून निसर्गाचा आनंद घ्यायला भेटला ना म्हणून.
म्हणजे ओके ओके. तुला कसं वाटलं ग इकडे येऊन आणि उपक्रम आपण केला ना वृक्षारोपणाचा, त्याच्याबद्दल? तू का असतेस?
तिकडनं काय नाही, बाहेर पण येते भाई मम्मी. हो, आता काय
राधा, कसं वाटलं तुला इकडे येऊन उपक्रमात आणि उपक्रम करताना?
मस्त मस्त वाटलं. छान.
छान. काय अनुभव मिळाला?
झाडांची माहिती मिळाली.
आराध्या,
छान वाटलं सर.
झाडं लावताना काय इच्छा काय जागृत झाली अजून?
काय नाही, आपण झाडं नेहमी लावायची.
ओके. आणि त्याची निगा राहायची आणि ती वाढवायची, जगवायची. तुम्हाला कसं वाटलं रे? मस्त. म्हणजे इकडे हा उपक्रमाबद्दल काय दोन शब्द?
मस्त मस्त. हा सांगतो ना, वनात राहायचं कळालं, झाड कसं लावायचं ते कळालं.
हा हा, तुम्हाला रे समर्थ?
मस्त वाटलं, मस्त वाटलं.
ओके, छान. चला, एवढी आपली सगळी 47 मुलं आली होती आजच्या उपक्रमामध्ये. हा, किती आहेत? तू धरून 47.
हजेरी घ्यायची आपल्याला.
तर सगळे आता परत आपण निघालेले परतीच्या प्रवासाला. सगळे उत्साही चेहरे आहेत अजूनही, ते बरं वाटतंय, होय ना? दमले नाही ना कोण अजून?
नाही.
करंबे श्रवण, कुरूप हार्दिक, पालिये सिद्धेश, पेंडखळकर वर्धन.
एक स्वर्गीय कल्पतरू झाडाशी लागली तरुला फांद्या 100, तरुला फांद्या 100, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
आवाज येते. सुरुवात.
सारे या गजाननाला आरवूया, नाम प्रभू गंगेला सोनेरी घाट, घाटाला पायऱ्या 100, सोनेरी घाट, घाटाला
तर मित्रांनो, असा होता आपला आजचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम. शिक्षण सप्ताहाच्या निमित्तानं श्री गोपाळकृष्ण मंदिरामध्ये आयोजित करण्यात आलेला. अर्थात हा उपक्रम आपणास आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा.
घाटाला पायऱ्या 100, सोनेरी घाट.